नमस्कार मित्रांनो, मतदारसंघ पुनर्रचना म्हणजे प्रत्येक राज्याच्या एकूण लोकसंख्येवर खासदार व आमदाराची संख्या ठरवणे, याला परिसीमन असे म्हणतात. हे परिसीमन 2026पर्यंत पूर्ण झालं पाहिजे असा पूर्वीचा नियम आहे. कारण वेळोवेळी हे परिसीमन फार पूर्वीपासून आपल्या देशात होत आलेलं आहे. 52, 62, 72 साली हे झालं. त्यानंतर 76 साली घटना दुरुस्ती करून हे पुनर्रचना परिसीमन 2001पर्यंत पुढे ढकलण्यात आली. पुन्हा 25 वर्ष ते पुढे ढकलण्यात आली, ती 26मध्ये त्याची मुदत संपते. पण परिसीमन करण्याच्या अगोदर लोकसंख्येची जनगणना करणे गरजेचं आहे. ती जनगणना 21मध्ये व्हायला हवी होती, पण कोरोना रोगाच्या लाटेमुळे ती पुढे ढकलण्यात आली आणि आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यावरही साधारण एक वर्ष होत आलं, पण ती अजून सुरू झाली नाही आणि त्याची निश्चित तारीखही ठरली नाही. पण जोपर्यंत लोकसंख्या जनगणना होत नाही तोपर्यंत हे करता येत नाही, कारण प्रत्येक राज्याची लोकसंख्या, देशातली लोकसंख्या आणि जिल्ह्याची लोकसंख्या गृहीत धरून त्यानुसार वर्गवारी करत मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात येईल. कारण काही राज्यामध्ये जो जनन दर आहे तो खूप कमी झालेला आहे. 2-1पेक्षा जनन दर हा कमी नको, पण दक्षिणेतल्या राज्यामध्ये तो मोठ्या प्रमाणात कमी झाला. यात फक्त 5 असे राज्य आहेत की ज्याचा जनन दर हा 2-1पेक्षा जास्त आहे. त्याच्यात बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड आणि पूर्वेकडील दोन छोटीशी राज्ये मेघालय आणि मणिपूर. आणि विशेष म्हणजे दक्षिणेकडची जे राज्य आहेत त्यांचाही जनन दर हा खूप कमी आहे. केरळमध्ये हा सर्वात कमी म्हणजे 1.56 आहे, तर बिहारात हे प्रमाण 3.41 एवढे आहे. म्हणजे एवढी मोठी तफावत आहे. भारतातल्या बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये जनन दर हा सगळ्यात जास्त आहे. म्हणजे एका स्त्रीला होणारे मुलं याला जनन दर असे म्हणतात. तर केरळमध्ये साधारण एक स्त्रीला 1.56 म्हणजे 1.5 मुलं आणि बिहारमध्ये मात्र 3.5 मुलं असा हा प्रकार आहे. तेव्हा तामिळनाडूच्या एम.के. स्टॅलिनने ही तक्रार मांडली. जरी त्यांची तक्रार ही राजकीय असेल, पण त्याला वास्तवतेची किनार आहे. कारण तामिळनाडू हे खालचे जेवढे राज्य आहेत यांनी संतती नियमांचा चांगला वापर करून, चांगला प्रसार करून ते राज्य संतती नियमनमध्ये कमी करण्यात यशस्वी झाले. कारण एकेकाळी आपल्या देशामध्ये लोकसंख्या वाढत होती, म्हणून सरकारने, वेगवेगळ्या संस्थांनी संतती नियमन करा असा जो प्रचार केला, त्याला उत्तम यश दक्षिणी राज्यांमध्ये झालं आणि तेच त्यांना आता अडचणीचे ठरू लागलं. कारण मुळात आमदार आणि खासदार यांची संख्या जर कमी झाली, विशेष केंद्रामध्ये जे खासदार निवडून जातात ते जर दक्षिणेकडे कमी झाली तर त्यांचा प्रभाव त्या पद्धतीने पडणार नाही आणि ज्या योजना असतात, जो निधी असतो तो सुद्धा लोकसंख्या कमी झाली म्हणजे तो त्यांना कमी मिळेल आणि राजकीय अस्तित्वाचा त्याचा प्रश्न निर्माण होईल. कारण उत्तरेकडची हिंदी भाषिक पट्टा आहे, याची लोकसंख्या जास्त असल्यामुळे साहजिक त्यांचे खासदार हे जास्त निवडून येतील आणि दिल्लीवर राज्य करताना त्यांचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणात राहील. कारण लोकसभेत निवडून पाठवलेल्या खासदारांची संख्या निम्मीपेक्षा अधिक होईल आणि ते राज्य काबीज करणाऱ्या हातचे देशाची सूत्र जातील. म्हणजे जसं पूर्वीपासून उत्तर प्रदेशचे खासदार जास्त असल्यामुळे आणि ते दिल्लीला लगत प्रदेश असल्यामुळे तिथले राजकीय लोक प्रभावी असल्यामुळे भारताचे जेवढे पंतप्रधान झाले त्याच्यामधले सर्वाधिक पंतप्रधान आज उत्तर प्रदेशचे झालेले आहे. म्हणजे पंडित नेहरूपासून तर शास्त्रीपर्यंत, त्यानंतर चंद्रशेखर हे सुद्धा उत्तर प्रदेशचे होते आणि इंदिरा गांधी, राजीव गांधी हेही उत्तर प्रदेशचे होते. आणि विशेष म्हणजे अटल बिहारी हे सुद्धा मुळात UPचेच, पण ते मध्य प्रदेशमधून निवडून येत असत. आणि आज जे नरेंद्र मोदी जरी गुजरातले आहेत पण ते वाराणसी मतदारसंघातून उभे राहतात, म्हणजे तेही उत्तर प्रदेशचेच पंतप्रधान गणले जातात. म्हणजे असा हा सगळा प्रकार आहे. तेव्हा स्टॅलिनची भीती योग्य आहे. तर स्टॅलिनचं म्हणणं ही जी मतदारसंघ पुनर्रचना आहे याच्यात काहीतरी मध्यमार्ग काढावा आणि जर समजा बिहारचा किंवा राजस्थानचा एक लोकसभा मतदारसंघ जर 25 लाखाचा असेल तर ती 8 शिथिल करून तामिळनाडू, केरळ, आंध्र यांना, कर्नाटक यांना काही प्रमाणात ती जी मतदारसंघ रचना आहे त्यात काही सवलत द्यायला पाहिजे आणि त्यांचे खासदार कमी करायला नको, अशा पद्धतीचं त्यांचं हा सगळा विषय चालू आहे. बघूया असं कसं कसं याच्या पुढे होतं. खरं तर त्यांनी एक चांगलं काम केलं, जनन दर कमी केला, पण तो जास्तच कमी झाला आणि त्याचा त्यांना आज नुकसान होताना दिसतं. आता केरळच्या राज्यामध्ये एक लोकसभा मतदारसंघ 18 लाखाचा, तर राजस्थानच्या राज्यात एक लोकसभा मतदारसंघ 33 लाखाचा, म्हणजे जवळजवळ दुप्पट. हा जो फरक आहे तो फरक कमी व्हावा आणि केंद्रामध्ये लोकसभेमध्ये खासदाराची संख्या वाढावी आणि त्याप्रमाणे जास्तीत जास्त जनप्रतिनिधी समाजाला मिळावेत, हा त्याचा मूळ हेतू आहे. म्हणजे आज जर 545 जे खासदार आहेत ते साधारण ह्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर 800 ते 850पर्यंत होऊ शकतात, असा हा सगळा प्रकार आहे. तर बघू आता ती कधी सुरू होते आणि त्याच्यात काय काय घडतं. पण उत्तर आणि दक्षिण हा वाद याच्यात होऊ नये ही अपेक्षा ठेवावी लागेल. नमस्कार.